अवैध रेती वाहतूक करणारे टिप्पर पकडले, जिल्हाधिकारी यांनी नियुक्त केलेल्या भरारी पथकाची कामगिरी. जिल्हाधिकारी यांनी नियुक्त केलेल्या महसूल विभागाच्या भरारी पथकाने काल दिनांक 2 रोजी तालुक्यातील सायफळ पैनगंगा नदी पात्रातून बेकायदेशीर रेती उपसा करून वाहतूक करणारे टिप्पर पकडले. नदीपात्रात भरारी पथक येत असल्याची माहिती मिळाल्याने विनापरवाना रेती वाहतूक करणाऱ्या टिप्पर चालकाने वाहन नदीपात्रातून पळविले. मात्र पथकाने ते वाहन पाठलाग करून पकडून तहसील कार्यालयात लावले आहे. त्यामुळे बेधडक अवैध रेती वाहतुकीस आशीर्वाद कोणाचे हा कळीचा मुद्दा झाला आहे. तालुक्यात रेती घाटाचे लिलाव झाले नसले तरीही रेती तस्कर खुलेआम नदी पात्रातून रेतीचा उपसा व वाहतूक करीत आहेत. अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतुकीवर प्रतिबंध लावण्याचे काम महसूल खनिकर्म व पोलीस विभागाने आहे. माहूर तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड यांनी स्वतः माहूर पोलिसांचा एक कर्मचारी सोबत घेऊन त्यांनी काल गुरुवारी रात्री पाठलाग करून टिप्पर पकडला व त्यानंतर तहसील कार्यालयात लावण्यात आला. यावेळी मंडळ अधिकारी पाईकराव तलाठी CP Babar, police कर्मचारी राऊत यांची उपस्थिती होती. अवैध रेती वाहतूक रोखण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी महसूलचे पथक स्थापन केले आहे. या पथकामध्ये नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड हे प्रमुख आहेत. त्यांना गुप्त माहिती मिळाली की सायफळ रेती घाटात काही वाहने अवैध रेती उपसा करीत आहेत. त्यांनी इतर कोणत्याही अधिकारी आणि कर्मचाऱ्याला न सांगता एक पोलीस कर्मचाऱ्याला सोबत घेऊन सायफळ नदी पात्रात धडक दिली. यावेळी एक रेती भरलेला टिप्पर मिळून आला. मात्र पथकाची गाडी दिसताच त्याने आपले वाहन पळवून नेण्याचा अस्फल प्रयत्न केला. जीव धोक्यात टाकून त्या टिप्परचा पाठलाग केला व टिप्पर जप्त केला. विशेष म्हणजे या वाहनाच्या कार्यवाहीनंतर यापूर्वी जप्त केलेल्या ट्रॅक्टर आणि टिप्परच्या दंडात्मक कार्यवाहीबाबतही गंभीर विषय पुढे आल्याने या कार्यवाहीनंतर हप्तेखोरीत सहभागी आणायाचे धाबे दणाणले आहेत. माहूर प्रतिनिधी जावेद शेख, News 24 aapki awaz.